आता आम्ही इकडलं मटेरियल इकडे टाकतोय आणि इथं आहे ना गेट टाकायला आम्ही पूर्ण. आता इथं मुरुम टाकायला डायरेक्ट. जोरात पाऊस यायला लागला हो, लय जोरात. आता चिखल, आता बघ किती चिखल होईन ना, अख्खा सगळा चिखल होईन. तर काय ना राव, आभाळ आलंय या साईडला पण आभाळ आहे. थोडं ऊन पडत एवढं काय नाही, पण आभाळ जास्त आहे. आज पण पाऊस पडेल कमी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना साधारण एक साडे दहा वाजले, दहा दवाखान्यात घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळं लवकर आलोय गोट्यावर. त्यांना आत बांधून आहे ना पाणी पाजायला लागेल, आणि पाणी पाच बारा त्यांना आत बांधून घेतो. रात्री ना पाऊस पडला होता राव, एवढं नाही पडला बरं झालं, तरी पण चिखल झालाच. जास्त पाऊस पडला की अख्खा गाळ होईन इथं. साडे दहा वाजले, दादा ना दवाखान्यात घेऊन जातो डायरेक्ट. परत जायचं आपल्या रानात परत राव. नाही पाहिजे राव, गर्दी नसली ना लवकर काम होईन आमचं. दाखवून डॉक्टरांना नाही गर्दी वाटतं. चल
Two thousand years later.
सकाळचं लवकर आलो ना गर्दी लागत नाही. फक्त तीन नंबर होते आपल्या पुढं आणि ते पण लगेच झाले. आमचं उरकलं लगेच. बस दादा, गाडी ना राव तू वॉश करची एकदम. मी मका आणली ती गाडीत, अक्का पाला बाहेर माग पडल्याला. गाडी ना गाडा घ्यायला लागेल.
लाव ना, लाव ना, हे लाव ना.
बस साडे अकरा वाजल्यात, आत्ता गोट्यावर आलोय मी. दवाखान्यात लय वेळ लागला नाही, पाच दहा मिनिटात, जवळपास एक वीस एक मिनिटात तर लगेच झालं आमचं. फक्त यायला जायलाच लय वेळ लागला राव. थोडा अर्धा तासाने नंतर यांना पान दाखवून देतो. आता हे सगळी मळलेली यांना सगळ्यांना धुवायची असेल तर. पण नेमकं आहे ना राव, आभाळ आलंय या साईडला पण आभाळ आहे, थोडं ऊन पडत एवढं काय नाही, पण आभाळ जास्त आहे. आज पण पाऊस पडन, कमी पडन फक्त. नेमकं सगळे गाठीला ओले आले राव. काल पाऊस पडला तर आज नाही पाऊस पडा पाहिजे ना, तर मग उद्याच आपलं कॅन्सल व्हायला बसले फायनलचं, परत डिले होईल पुढं जायला. आता आहे ना हे सगळा गेट काढायचा आपल्याला, इकडं टाकलायचा स्लायडिंगचा आहे, याला इकडं ढकलून आहे ना इथं मुरुम टाकायचा सगळा. मला वाटतं इथं दोन ट्रॉलेले आले इथं मुरुमाच्या, जरा हाईट करायचा आणि असं स्लोप करायचा. आणि टेम्पर शेड बांधून घेऊ आज. मटेरियल आणू म्हणजे चायनल बिनल पत्रे बित्रे सगळं आजच्या आणून टाकू इथं. उद्या आहे ना डायरेक्ट माल बिल माल बिल सगळं आज आणायचं. उद्या डायरेक्ट आहे ना गाडायचा पोल, उद्या पोल काढून डायरेक्ट उभे करायचे. मग त्याच्या पुढल्या दिवशी मग एक दिवसात टाक स्ट्रक्चर उभं होईल. स्ट्रक्चर उभं व्हायला वेळ लागत नाही. पर्लिंग मारल्या ना आणि लगेच पत्रे मारायचे स्क्रू मारून, आणि इकडे या साईडने इकडे आहे ना इकडून हे लावायचं, आज ताडपत्रे आणायची एक काळी. ओके, आणि आत लाईट लावायला लागेल एवढं एक बस. आणि या साईडने पॅक करायचं आणि त्या साईडने पॅक करायचं बराबर. एक दोन तीन, हे तीन खण करायचे असे मग तिघांना. आणि हा चौथा खण बघू ना, चाललंय डोक्यात, ती सगळं साफ करावं लागेल रे, लय तामझाम आहे राव. आता हे हे बाजूला काढायला लागेल, हे मटर बाजूला घेतलं की हे इकडे कोपऱ्यात लावायला लागेल, मग इथं बांधता येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं हे हे करून घेऊ सगळं. आणि इथं असं आहे ना चर मारून खाली खाली जवळपास दीड फूट खाली जायचं आणि वर दोन फूट घ्यायचं, असं फाउंडेशन करायचं असं चारी बाजूनी, म्हणजे जेणेकरून ना पाणी आलं ना तिकडून वरचं पडलं पावसाचं, चर मारून असं आहे ना या साईडला काढून टाकायचं, आत आत पाणी यायला नाही पाहिजे. कारण पावसाळ्यात आहे ना पॉसिबलच नाही आहे एका जागेवर थांबणे यांना ठेवायला सारखं, लय गाळ होईना आत. इथं थोडा पाऊस पडला तरी गाळ झालता सकाळ, त्याला बेकार हालत झालती रे. सगळे माळल्यात सर. ते साफ करायला पराच वेळ जाईल नाही रे, काही चुकाटा इथं. आणि नेमकं इथं नाही इथं साप बी आहे राव, ह्याच्यामुळेच साप आहे तिथं असं कोपऱ्या कापऱ्यांमध्ये गाळटा असल्यावर आत एक पण थांबणार नाही, फक्त बाहेरूनच येतात. त्या दिवशी बराबर त्या होलमधून आहे ना, या होलमधून पलीकडे गेलाय.
आम्ही काढला बाजूला, एवढा निघला थोडा राहिलेला आहे, पण लय जोरात पाऊस यायला लागला हो. लय जोरात. आता चिखल, आता बघ किती चिखल होईन ना, अख्खा सगळा चिखल होईन तर. आणि वरची ना या काय झालं, पत्र्याला आहे ना ती नाली करायची डायरेक्ट. एक तास पाऊस वाढला असेल रे, एक तासानंतर पाऊस कमी झालाय बाई. ते ते खोलल्यामुळं अख्खं कमी झालं होय म्हणलं ना तुला. अजून तुंबलेलं असतं. आता गेट उघडाच राहून राहून दे.
काय ते झालं असतं नियोजन, पाऊस नसता पडला.
नाही अजून पण होणार आहे पाऊस उतारा ना, रात्रीपर्यंत टाकून द्यायचा. हे काय कडलं काढायचं यांनी जाळून जाळण्याचं नाही पावसामुळं, इकडलं काढायचं आणि पाय वाट टाकून द्यायची. पाऊस एवढं पाणी एवढं थांबलं होतं ना, पाणी अख्खं जिरलं. इकडून चर मारत ना, तिकडून पाणी परत गेलं निघून. आता आम्ही इकडलं मटेरियल इकडे टाकतोय आणि इथं आहे ना गेट टाकायला आम्ही पूर्ण. आता इथं मुरुम टाकायचं डायरेक्ट. ट्रॅक्टर बोलावलाय, डायरेक्ट दोन ट्रॅक्टर मुरुम टाकले की ओके झालं मग. या पटके चला, ही साईडची काढून घेऊ, ही साईडचं पहिलं. ओ हे साईडचं आहे ना इकडे टाकून देऊ. सावकाश सावकाश सावकाश
आता बरोबर ते मापट कुठं घेणार आहे?
सावकाश घ्या बरं ना, अँगल घेऊन जसं डायरेक्ट. तसं नाही आपलं काय मोकार दुसरा तेरा व्हायचा.
त्यापेक्षा हाताने पांगवल्याला बरं राहते ते मुरुम काय. नाही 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 मोठी जोडे रोजचा ना ते थोडं थोडं इथपर्यंत.
घ्या पुढं, घ्या पुढं.
जेसीबी घेऊन आले. आता हे जेसीबीने पांगवायला लागणार कडी करा. जवळपास हे तीन ब्रास मुरुम या आत्ताचा.
Two thousand years later.
मुरुम टाकल्यानंतर आज झाले. आता याला फक्त आहे ना रोलर आणायला लागणार आपल्याला. दुमस मशीन आणायला लागेल छोटीशी. आणि ना दोन एक दिवस चांगलं चोपायला लागेल याला. आणि नाही इथून चर काढायची एक अशी. मी इथं बांधकाम करायची या लाईनीत तिथपर्यंत, आणि असंच नाही सरळ तिथपर्यंत त्या अँगलपर्यंत या. इथे आपल्याला आहे ना बांधकाम करायचं आहे, टेम्पर शेड करायचं आहे, दावण करायची, तीन चार काम आहे फक्त आपल्या आज. नेमकी लाईट गेली राव. हो इथला डीओ गेलाय पुढला. डी पी आपल्या समोरच आहे डायरेक्ट कोट्याच्या. ओके, आज आजची लय पळापळ झाली अरे. आता उद्या लेबर बोलवायला लागेल, लेबर कोण सगळं टाकून घ्यायला लागेल. लेबरने टाकल्यानंतर दुमस मशीन आणायला लागेल. दुमस मशीन आणलं मटेरियल, विटा खडी क्रशर सगळं आणायचं, सिमेंट पण आणून टाकायचं डायरेक्ट. मिस्त्री बोलायचं लगेच चालू करायचं. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते होतं मुरुमाचं. आणि नंतर शेड झाल्यानंतर करू. माहिती आहे का, ज्यावेळेस हे बांधकाम करायचं आहे ना त्यावेळेस ना दावण नस नस नसन कमीत कमी तिकडं पोल असेल ना, म्हणजे तिकडं तोंड करून बांधता येईल आपल्याला सगळी. आपली तीन जागा बरोबर आहे. ही जागा नाही ती वापरतायची, एक दोन तीन ती जागा वापरता येईल तिकडं पलीकडं. तिकडला मुरुम आहे इकडे टाकलाय लागेल जरा. तो गाठ जाळायचा होता राव, पण नेमका पाऊस आला. वाळण तसं ते वाळल्यानंतर जाळून टाकू याला. जाळल्यानंतर आहे ना इकडला मुरुम आहे इकडे पांगवायचं असं टाकून द्यायचं फक्त या लेवलला. आणि नंतर ह्यांना इकडं करून बांधायची. दावण एकदा झाली की नंतर इकडे तोंड करून बांधू म्हणलं मग.